रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर अशा श्रीराम प्रभूंच्या जात्यावरच्या ओव्या बोलणार आहोत. राम म्हणू राम राम माझा ग गुरु भाऊ, चांदीची सळई देते तांदळाला घाऊ बाई. राम म्हणू राम राम गळ्याचा ताईत, घातीला गळ्यामध्ये नाही कोणाला माहीत बाई. राम म्हणू राम राम कोणी तो देखिला, सीतेला घेऊनी पंचवटीला राहिला बाई. रामा तुझं नाव नाव घेते मी घडोघडी, कागदाच्या वाणी जीव माझा राहतो खडखडीत बाई. रामा तुझं नाव नाव घेते मी वेळोवेळा, मोकळ्या काय होती माझ्या हृदयाच्या बंद साळा बाई. रामा तुझं नाव लई गुळावानी ग्वाड, लागून सनी गेलय माझ्या मनाला रे याड बाई. राम म्हणू राम राम कौशल्याबाईचा, रामाचं नाव घेता होतोय उद्धार देहाचा बाई. राम म्हणू राम राम गळ्याचा ताईत, घातीला गळ्यामध्ये नाही कोणाला माहीत बाई. राम म्हणू राम राम माझा गमैतर, रामाचं नाव घेता देह होतो या पवित्र बाई. रामा तुझं नाव आलंय पहिल्या झोपमधी, हबीर बुक्याची साक्षी ठेविली दारामधी बाई.
रामा तुझं नाव घेते पहिल्या झोपमधी, खडी साखरच गर होती माझ्या ग मुखामधी बाई. राम लक्ष्मणा दोघीचे दोघे जणा, कैकई मातेचा भरत शत्रुघ्ना बाई. राम लक्ष्मणा दोघीचे दोघे जणा, राजा ग मारुती अंजनीचा ग पहिलवाणा बाई. रामा तुझं नाव घेतोय सारा गाव, वाचेला येत नाही लक्ष्मण तुझा भाव बाई. राम लक्ष्मणा दोघे भाऊ होऊन गेला, आताच्या युगामध्ये दंडी दुश्मन झालं बाई. राम चाले वाट लक्ष्मण झाडी वाट, शिर्डीच्या पाठीवारी असं बंधू नाही कुठ बाई. राम चालले वाट लक्ष्मण झाडी खडे, सृष्टीच्या पाठीवारी असं बंधू थोडा थोडा बाई. राम लक्ष्मण आहे माझ्या हृदयात, साठवलं लक्ष मोती माझ्या करंड्यात बाई. राम चालले वनाला माग पाहिलं वळुणी, फराळाच लाडू वर सिक्याला राहिल बाई. राम लक्ष्मणा दोघे चालले वनाला, चांदीची घुंगर यांच्या धनुष्यबाणाला बाई. रामकृष्ण हरी माऊली. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.